मित्रांनो, तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल आहे, वजन पण ठीक असतं, तरी एक दिवस अचानक heart attact होतो का? शरीरातल्या सर्व टेस्ट नॉर्मल असल्या तरी काही लोकांना अचानक का प्रॉब्लेम येतो? या सगळ्यांचं एक मोठं कारण आहे, ते म्हणजे cholesterol. Cholesterol म्हणजे काय आणि तो नेहमी वाईटच असतो का? चला बघूया. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण आणि तुम्ही पाहतात चला फिट होऊ या. Cholesterol म्हणजे काय? Cholesterol हा एक फॅटसारखा पदार्थ असतो जो आपल्या बॉडीमध्ये नॅचरली तयार होतो. काही प्रमाणात तो अन्नातून सुद्धा मिळतो. पण cholesterol म्हणजे फॅट नव्हे. फॅट आणि cholesterol हे वेगवेगळे आहेत. Cholesterol काय काम करतो? सेल मेम्ब्रेन तयार करतो. आपल्या शरीरामध्ये लाखो पेशी असतात. या पेशीचं जे कवच असतं, जी भिंत असते, याला सेल मेम्ब्रेन असे म्हणतात आणि हा cholesterol ती सेल मेम्ब्रेन मजबूत करण्याचं काम करतो. दुसरं, व्हिटॅमिन डी तयार करण्यासाठी लागतो. आपण उन्हामध्ये बसल्यावर व्हिटॅमिन डी मिळतं हे तर ऐकलं आहे, परंतु ते बनण्यासाठी, ते तयार करण्यासाठी cholesterol ची मदत असते. हार्मोन्स बनवायला लागतो. आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स तयार होतात, जसं इस्ट्रोजन, टेस्टोस्टेरॉन, याच्या निर्मितीसाठी cholesterol ची मदत असते. बाईल ज्यूस तयार करायला लागतो. आपल्याला जेवणातून जे फॅट मिळते त्याचं डायजेशन होण्यासाठी लागतो बाईल ज्यूस, जो लिव्हर तयार करतो आणि हे बाईल ज्यूस तयार करण्यासाठी मदत असते ती या cholesterol ची. Cholesterol जर कमी असेल तर फॅटचं पचन योग्य प्रकारे होत नाही. गॅस, ॲसिडिटी, अपचन यासारखे त्रास होऊ शकतात. गुड cholesterol आणि बॅड cholesterol म्हणजे काय? यालाच एल डी एल आणि एच डी एल असं म्हटलं जातं. एल डी एल म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, यालाच आपण बॅड cholesterol असं म्हणतो. याचं प्रमाण शरीरामध्ये वाढल्यामुळे रक्तवाहिन्यामध्ये cholesterol साचायला लागतं आणि त्यामुळे ब्लॉकेज आणि हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम होऊ शकतो. बॅड cholesterol वाढू नये म्हणून तळलेले पदार्थ, साखर आणि ट्रान्सफॅट कमी प्रमाणात खा आणि हो, व्यायाम करा. व्यायामाने हे कमी होतं. दुसरं आहे H D L. H D L म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, यालाच आपण गुड cholesterol असं म्हणतो. याचं प्रमाण शरीरामध्ये वाढल्यामुळे तो आपोआपच बॅड cholesterol ला कमी करतो आणि रक्तवाहिन्या स्वच्छ आणि साफ राहतात. एच डी एल वाढवण्यासाठी रोज व्यायाम करा, ड्रायफ्रुट्स, नट्स, तूप आणि हेल्दी फॅट्स खा. डायटरी cholesterol म्हणजे काय? डायटरी cholesterol म्हणजे अन्नपदार्थातून मिळणारा cholesterol. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारे cholesterol येतो, एक जे आपण अन्न खातो त्याद्वारे, याला म्हणतात डायटरी cholesterol, आणि दुसरा आपलं शरीर स्वतः तयार करतं, जो की लिव्हरमध्ये तयार होतो सत्तर ते ऐंशी पर्सेंट. अंडी, मांस, मासे, दूध या पदार्थामध्ये डायटरी cholesterol जास्त प्रमाणात असतो. आपल्याला बाहेरून जास्त cholesterol मिळत असेल तर आपलं शरीर ते कमी प्रमाणात तयार करतं, म्हणजे शरीर स्वतःच cholesterol चं रेग्युलेशन करतं. सर्व लोकांनी डायटरी cholesterol ला टाळण्याची आवश्यकता नाही. ज्या लोकांना हार्ट प्रॉब्लेम आहे, डायबिटीज आहे किंवा इतर आजाराची हिस्ट्री आहे, त्यांनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानेच cholesterol चं सेवन करावं. cholesterol नियंत्रित ठेवण्यासाठी काय करावं लागेल? एक, तुमच्या आहारामध्ये सुधारणा करा. दुसरं, नियमित व्यायाम करा. तिसरं, अल्कोहोलचं प्रमाण कमी करा किंवा शक्य तर बंद करा. धूम्रपान करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, वजन नियंत्रित ठेवा. मित्रांनो, cholesterol हा वाईट असतो हा गैरसमज सोडून द्या. अंडी, तूप यांना ब्लेम न करता स्वतःच्या लाईफस्टाईलकडे बघा आणि त्यामध्ये सुधारणा करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.